तर आज 19 फेब्रुवारी आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती ही तारखेनुसार सर्वत्रच साजरी केली जाते. अशात राज्यभरात सर्वांकडून महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा आणि सोहळेसुद्धा साजरे केले जातात. दरम्यान राजकीय वर्तुळातून देखील महाराजांना अभिवादन केलं जातं. परंतु अशातच काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ट्विट करताना एक मोठी चूक झाली, ज्याच कारणास्तव सर्व स्तरावरून त्यांच्यावर टीका होती. मग ही नेमकी चूक काय, नेमकं त्यांनी लिहिलंय काय, याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर राहुल गांधींच्या एक सोशल मीडियावरील पोस्टमुळे मोठ्या वादाची शक्यता वर्तवली जाते, ज्यात राहुल गांधींच्या सोशल मीडियावरील पोस्टमुळे शिवप्रेमींमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. शिवजयंती दिनी अभिवादन करण्याऐवजी त्यांनी श्रद्धांजली वाहिल्यामुळे राहुल गांधींच्या पोस्टवर राजकीय वर्तुळासह सर्व शिवप्रेमींकडून संताप व्यक्त केला जातोय. तर मग अशात नेमकं घडलंय काय आणि त्यांनी पोस्टमध्ये काय लिहिलेलं आहे, आता आपण हे पाहिलं तर खरं तर राहुल गांधींनी शिवजयंती दिवशी शिवरायांना श्रद्धांजली वाहिल्याने भाजपकडून सडकून टीका होती. देशभरात 395वी शिवजयंती उत्साहात साजरी होती. अशात पंतप्रधान मोदी यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलेले. मात्र राहुल गांधींनी छत्रपती शिवाजी महाराजांना श्रद्धांजली वाहिल्यामुळे त्यांच्यावर विरोधकांकडून तसेच शिवप्रेमींकडून सुद्धा टीका होती. पण मग अशात राहुल गांधींनी पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय आपण हे पाहिलं तर राहुल गांधींनी एक्स पोस्टमध्ये म्हटलेले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांना नमन करतो आणि मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. आपलं शौर्य आणि साहसाने त्यांनी आपल्याला निर्भीडपणा आणि पूर्ण समर्पणाने आवाज उठवण्याची प्रेरणा दिली. त्यांचं आयुष्य आपल्या सर्वांसाठी कायमच प्रेरणास्त्रोत राहील, असं काही राहुल गांधी यांनी ट्विट केलेलं. तर मग राहुल गांधींनी शिवरायांच्या जन्मदिनी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो असा उल्लेख या पोस्टमध्ये केल्यामुळेच विरोधकांसह अनेक शिवप्रेमींकडून यावर आक्षेप घेतला जातोय. खरं तर सामान्यपणे जयंतीनिमित्त केल्या जाणाऱ्या पोस्टमध्ये आदरांजली असा उल्लेख केला जातो, तर श्रद्धांजली हा शब्द पुण्यतिथीच्या संदर्भातून वापरला जातो. असं असताना राहुल गांधींनी जयंतीच्या दिवशी हा शब्द पोस्टमध्ये वापरल्यावरून आक्षेप घेण्यात आलाय. यावरून त्यांच्यावर टीका होताना दिसतात. ज्यात खरं तर भारतीय जनता पार्टीचे आमदार अतुल भातखळकर यांनी राहुल गांधींवर कायदेशीर कारवाईचा इशारा दिलेला आहे. राहुल गांधींनी ही पोस्ट डिलीट केली नाही तर कायदेशीर कारवाईचा सामना करावा लागेल असं भातखळकरांनी म्हटलेले आहे. तर महापुरुषांच्या बाबतीत असा खोडसाळपणा खपवून घेतला जाणार नाही असं सुद्धा भातखळकर हे म्हणालेत.
दरम्यान राहुल गांधींवर महापुरुषांच्या अपमानाबद्दल टीका होण्याचे हे काही पहिलंच प्रकरण नाही. राहुल गांधी यांच्याकडून स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल नेहमीच नकारात्मक वक्तव्य ही केली जातात. त्यावरून सुद्धा महाराष्ट्रात संताप व्यक्त केला जात असतो. या प्रकरणी पुणे जिल्हा न्यायालयात राहुल गांधी यांच्या विरोधात खटलासुद्धा सुरू आहे आणि आता त्यातच शिवजयंतीला छत्रपती शिवाजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण करणारे ट्विट करण्यात आले. त्यामुळे नवीन वादात आता राहुल गांधी पुन्हा एकदा अडकलेले आहेत. दरम्यान यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजप आणि विरोधकांच्या आक्षेपाला प्रत्युत्तर दिलेले आहे. विरोधकांचा हा खेळ नवीन नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करताना, मानाचा मुजरा करताना माय हंबल ट्रिब्यूट असा शब्दप्रयोग केला गेला. मी अभिवादन करतो, त्यांना सलाम करतो असा भाव त्या ट्विटचा आहे. भाषांतराचा झालेला हा घोळ आहे, पण विरोधकांनी धचा मा करून घाणेरडं राजकारण करू नये असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलेले. त्या व्यतिरिक्त राहुल गांधी जयंतीला श्रद्धांजली अर्पण करत नाहीत, अभिवादन करतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तुम्ही लिहिलेले शब्द छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतात, माफी मागा आणि अभिवादन आणि श्रद्धांजली यातील फरक आणि अर्थ हा जाणून घ्या. प्रत्येक वेळी पोपटासारखे कॅसेट वाजवू नका अशा शब्दात वंचित बहुजन आघाडीने सुद्धा राहुल गांधींवर टीका केलेली. तर मग राहुल गांधींच्या या चुकीच्या पोस्टमुळे सर्वत्रच त्यांच्यावर टीका केली जाते. दरम्यान यावर तुमचं काय मत आहे? तुम्हाला याबद्दल काय वाटते? कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.